शब्दांची जंत्री झाली, अक्षरांची रेलचेल झाली. शब्दांची जंत्री झाली, अक्षरांची रेलचेल झाली, मात्र डोळ्यातून उलगडले ते शब्दांतून उमटलेच नाही. शब्दांची जंत्री झाली, अक्षरांची रेलचेल झाली, मात्र डोळ्यातून उलगडले ते शब्दातून उमटलेच नाही. स्पर्शाचा उबदारपणाही अक्षरात थंडच राहिला. तशी अक्षरे खुदकन हसली, तशी अक्षरे खुदकन हसली, म्हणाली, पण हे सांगण्यासाठीही शेवटी शब्दांचीच संगत करावी लागली. तशी अक्षरे खुदकन हसली, म्हणाली, पण हे सांगण्यासाठीही शेवटी शब्दांचीच संगत करावी लागली. जे डोळ्यात नसते ते कधी स्पर्शात असते. जे डोळ्यात नसते ते कधी स्पर्शात असते. जे स्पर्शात नसते ते रंगात असू शकते. जे रंगात नसते ते स्वरात साकारू शकते. जे स्वरात नसते, जे स्वरात नसते ते शब्दात प्रकटते. माध्यमच असतात सगळी सगळी, माध्यमच असतात सगळी सगळी, त्यांची त्यांची मर्यादा असते. शेवटी माध्यमच असतात सगळी, त्यांची त्यांची ही मर्यादा असते. मग मग सांगायचे ते राहून जाते, जगायचे ते निसटून जाते. थर्मामीटर ताप दाखवतो फक्त, थर्मामीटर ताप दाखवतो फक्त, सोसतो थोडीच.